भाई तुम बडे भाई सॉरी सॉरी म्हणलेला ते टाकतो मी मी खाली. अरे तू हायस्कुलाचा नेमका वंजारेचा समाजाचा नाहीस तू, आणि तू असं हे करायला तुला आता मागात पडणार आहे.
हे काय मला सांगतात वंजारी, म्हणजे बदनाम करून टाकलंय मी वंजाऱ्यांना. आणि हे असले धमक्यांना घाबरून मी काय माझं बोलणं बिलणं बंद करणार नाही. मी चांगल्या चांगल्या विरुद्ध बोलतो. हा कोण गोट्या पोट्या, याला कोण याला कोण भीक घालते, असलं काय मी घाबरत बिबरत नाही.
रेल्वे रुळावर बसून व्हिडिओतून थेट जितेंद्र आव्हाडांना धमकी देणारा हा आहे gotya Gitte. परळीत असं म्हटलं जातं की हा वाल्मिक कराडचा अत्यंत खास माणूस, अगदी राईट हँड आहे, जो कराडच्या इशाऱ्यावर गुन्हे करायचा. महादेव मुंडेंच्या हत्येतही गोट्या गीतेचा सहभाग असल्याचा आरोप होत आहे. इतरही अनेक गुन्हे आहेत ज्यात gotya Gitte पोलिसांना हवा आहे. वाल्मिक कराडला जेव्हा पुण्याहून बीडला नेलं जात होतं त्यावेळी हाच gotya Gitte त्या ताफ्याचा पाठलागही करत होता. गोट्या गीतेचा आता व्हिडिओ व्हायरल होत असून त्याने आव्हाडांचं नाव घेत थेट धमकी दिलेली आहे. आव्हाडांनी त्यावर उत्तरही दिले. ते काय म्हणाले पहा.
मी ज्ञानबा मारुती गीते उर्फ गोट्या, की एक काय गोष्टी होत चालल्यात की माझ्यावर इतके दरोड्याच्या केस, कोण्या आया बहिणीली म्हणजे मुलीली उचलून आणतो, घरातून टाकून देतो, की असं हे राजकीय लोक म्हणतात की माझे कोणासोबत संबंध आहेत, वाल्मिक अण्णा कराड सोबत. ते काही गोष्टीमुळं तिथं मी त्यांचा एक कार्यकर्ता आहे की अगर त्यांना मी कुठं हे केलेलं नाही, अगर काही संबंध नाही माझा. पण हे जितेंद्र आव्हाड, संदीप सोनवणे खासदार साहेब आणि काही ते दामन्या मॅडम, की दामन्या मॅडम तर काय म्हणतात की मी काहीतरी आपलं हे केलं, कोणातरी मुलीला घरातून उचलून येतो. अरे बाबा माझ्यावर ते गुन्हा कुठं दाखल आहे ते दाखवा माझ्यावर. आणि पुन्हा हे जितेंद्र आव्हाड साहेब हे तर वंजारेचे आहेत. मला तर मी वंजारे असून यांची लाज वाटते मला यांची, की ते म्हणतात की मी मुखवटा चोरला कुठला तरी मंदिरचा. अरे त्याचा त्याचा नंबर हे असेल, माझ्यावरती केस दाखल झालेला असेल ना, ते तुम्ही हे करा ना माझ्यावर. आणि ह्यांनी इतके मला असं की वाटतंय मला आता पटरीवर बसलो, इतके गुन्हे माझ्यावर हे करायले, ते आपले गुन्हे दाखल आहेत, जे गुन्हे दाखल आहेत मला सजा होईल हे होईल, पण विनाकारण हे दरोडे चोरी, पुन्हा हे खेला खंडणीचा हे करतोय, त्याला वाल्मिक अण्णा अण्णा कराड कोण हे यांचा राईट हँड आहे. अरे बाबा तुम्ही असं बिनबुडा आरोप करू नका, तुम्ही तुमच्याकडे जे माहिती आहे तुम्ही हे करा ना न्यूजला. आणि तुमच्या त्याचे ते नंबर असतात, आपलं केस नंबर असते ते बघा, माझ्यावर जे आहेत ते नंबर हे करा तुम्ही. आणि तुम्ही असे फुकट आरोप हे ते करू नका. आणि तुम्हाला म्हणजे सध्या करायचे काय तुम्हाला? अरे जितेंद्र आव्हाड जे आहेत, मी मला बदनाम का करायला ते जितेंद्र आव्हाड वंजारी असून मला वाटतंय ते वंजारी समाजाचा नाहीयेच. ते काय दिवसापूर्वी आमच्या माझ्यासोबत माझा म्हणजे बारका भाऊच मानित होतो मी त्याला, जे आमचा बापू आंधळे सरपंच आमचे, त्यावेळेस आम्हाला त्या बबन गीतेनं आम्हाला बोलवून घेतलं त्याच्या घरापाशी, त्या महादेव गीतेच्या घरापाशी. त्यावेळेस आमचं पैसे आणलेच का तू बापू, हे ते बोला बोलीत थोडं शिव्या देताना हे चालू झालं आमचं. आणि त्याच्यानंतर त्याला माझ्या समोर त्याला गोळ्या घातल्या, मला मला दोन गोळ्या घातल्या ते महादेव गीतेनं. आणि त्या बबन गीतेनं माझ्या समोर त्या माझ्या मित्राला जीवासारख्या माझ्या समोर गोळ्या घालून मारलं त्या बबन गीतेनं. आणि त्याच काहीच बोलत नाहीये जितेंद्र आव्हाड. आणि तो काय करतो आता की म्हणतो हे असं झालं तसं. आणि का रे बाबा जितेंद्र आव्हाड तुमच्या पक्षाचा शरद पवार गटाचा ते प्रदेश उपाध्यक्ष ना प्रदेश अध्यक्ष का उपाध्यक्ष मला तेवढी माहिती नाही, त्याचा ते बबन गीते तुमच्या सोबत होता तुमच्या पक्षातला. आणि त्यानं त्याच्या डोळ्या डोक्यामध्ये गोळ्या घातल्या त्यानं. आणि त्यावेळेस काय झालं तुमचं, त्यावेळेस का उठाव घेतला नाही तुम्ही? ते बी वंजारी होता. अगर इकडे बघा संतोष देशमुख काय विषय नाही, आपला वंजारी समाज नसला मराठा समाज असला तर काय घेणं नाही, पण जे आहेत त्यांना नाही भेटलं पाहिजे संतोष देशमुखला. त्यांच्या आरोपीला फाशी शंभर टक्के भेटलीच पाहिजे. कोण आरोपी त्यांना निष्पन्न होईल त्यांना फाशी भेटले पाहिजे. पण तुम्ही वाल्मिक अण्णा कराडच्या मागं विनाकारणच की हे आपलं गोरगरिबी जनतेचे हे करतो, तुमचं फक्त राजकारण हे करायचं आणि तुम्हाला बीड जिल्ह्यातलं बीड जिल्ह्यातलं राजकारण करायचंय तुम्हाला. पण असं करू नका तुम्ही की तुम्ही म्हणतायत की माझ्या विरोधात धनंजय मुंडे साहेब तिथं आलते, त्यांचं काही गरज नव्हतं. तुमचा व्हिडिओ आलाय तिथं जितेंद्र साहेब, तुमचा व्हिडिओ आला तिथं की धनंजय मुंडे का आला माझ्या तिथं, मी कुठं आलो का? अरे बाबा ते पक्षामुळे हे ते आले असतील, मग तुमच्या पक्षाची सभा होत्या, तुम्ही बी यायचं ना परळीमध्ये, परळीमध्ये या बीडमध्ये या, काही अडचण नव्हती तुम्हाला, आडवीला कुणीच नव्हतं तुम्हाला. पण तुम्ही असं धनंजय मुंडे साहेबाला बी टार्गेट करू नका. धनंजय मुंडे साहेबाला तर टार्गेट केलंच तुम्ही, पण आमचे दैवत आमचे वाल्मिक अण्णा कराड का रे बाबा, का गोरगरिबाच्या परळीत येऊन कुणाला बी विचारा हो, परळीतल्या गोरगरीब जनतेला अगर श्रीमंताला बी विचारा की अण्णा कोण आहेत ते, ते दैवतच म्हणतील. कारण त्यांच्यापाशी जे आहे ते आपलं कोणी बी येतील, त्यांना काय अडचण येते, हा बोला ताई बोला, आई बोला, भाऊ बोला, शब्द असते. आणि आता नाही अण्णाचा आणखीन शब्द ए बोल रे मला एक, तुम्ही ते दाखवा मला रेकॉर्डिंग एखादी. पण असं तुम्ही करू नका जितेंद्र साहेब, तुम्ही वंजारी समाजाचे आहेत, पण वंजारी समाजाचे आहेत म्हणून मला काही वाटत नाही तुम्ही वंजारी समाजाचे आहेत म्हणून, पण ते असं हे करू नका तुम्ही. जर करायचं असलं तर करा, पण विनाकारण माझ्यावर बी तुम्ही, आणि माझ्यावर का करायला तुम्ही, मला कळायला मला की मी त्या बबन गीतेच्या तीनशे दोन मधला फिर्यादी, मी तीनशे सात माझ्यावर दोन गोळ्या लागल्या होत्या माझ्यावर.
आणि त्यावेळेस तुम्ही कुठं होतात? तुम्ही आव्हाड साहेब तुम्ही कुठं होतात? तुम्ही वंजारी समाजाचे, तुम्ही तुम्ही कुठं होतो त्यावेळेस? आणि तिथं ते आता तुम्ही त्याच्या कोणतरी आता महिला पाठवायल्यात की मी काय करतोय म्हणा की महिलाले उचलून नेवतो आणि ते महिलाले उचलून आणून टाकतोय. आणि परळीतल्या कोणत्याही महिलेनं अगर माझ्या गावात जाऊन, माझं गाव नंदगाव गाव आहे, तिथं चार हजार लोकसंख्या आहे, तिथं जाऊन माझ्या विरोधात कोणत्याही महिलेनं कुठल्याही महिलेला विचारा की गोटू गित्तेनं काय असं केलंय म्हणून. त्यावेळेस मी आहे का मी स्वतः फाशी घेऊन मरतो, अगर असं पटरीवर पडून मरतो मी. पण तुम्ही आहे का तुमच्या राजकारणासाठी पोळ्या भाजू नका तुम्ही. आणि तुम्ही अन्यायाच्या विषयाचे चालू आहे तुमचं जितेंद्र आव्हाड, तुम्हाला हेच माझं स्पष्ट कर, मी काय विषय नाही माझं. तुम्ही ते मुकोडा चोरीचं प्रकरण मान म्हणायलात माझ्यावर, कुठं आपलं आळंदीतल्या तुका महाराजच्या हे ते ते नाव मला काय लक्षात ये ना, बट ते म्हणता माझ्या मुकोडा चोरीचा माझ्यावर प्रश्न म्हणला तुम्ही, ते तुम्ही फक्त बातम्या देऊ नका, हे पर त्याची नोंद काढा ना तुम्ही. अरे तुला तर इकडे बघ, ए जितेंद्र आव्हाड तू इकडे बघ, तुझ्यावर हे करतो, तुझ्या माझ्याकडे व्हॉइस कॉल रेकॉर्डिंग येत आहेत, ते तिथं तू भाई तुम बडे भाई सॉरी सॉरी म्हणलेला ते टाकतो मी मी खाली. अरे तू हायस्कूलाचा नेमका वंजारेचा समाजाचा नाहीस तू, आणि तू असं हे करायला तुला आता मागात पडणार आहे. आणि इकडे बघ ना, मी गोटू गित्ते लहान सहान माणूस आहे मी, आणि मला फाशी भेटल न भेटल, पण माझ्या दैवतचा विषय ते इकडे का करायला हो तुम्ही असं करूच नका ना तुम्ही. म्हणजे विनाकारण तुमच्या फक्त राजकारणामुळं की तुमचा पक्षाचा प्रदेश अध्यक्ष ते बबन गीते तो फरारच आहे आणखीन, आणि तुमच्या एक त्यामध्ये तुमचे कॉल रेकॉर्ड चेक करावं लागतील तुम्हाला. तुमचे इकडे बघा, ज्यावेळेस मर्डर झाला माझा दोस्त माझा जीवाभावाचा बापू आंधळे, आणि त्या त्याच वेळेस माझ्यावर दोन गोळ्या झाडल्या होत्या आणि ते रिपोर्ट बी आहेत, ते आरपार झाली म्हणून मी जिवंत आहे फक्त. आणि अरे बाबा का, आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्यावेळेस काही दिसलं नाही डोळ्यामध्ये, तुमच्या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष होता ना, आणि त्यानंतर आता तुम्हाला इकडे हे व्हायले माझ्या विरोधातल्या केस इथं करणं. अरे माझ्यावर केस झालेल्या होत्या, त्यातले निर्दोष सुटलेलो मी, की विनाकारण तुमच्यासारखेच आहेत राजकीय नेते, त्यांनी माझ्यावर विरोधात केस केलेल्या होत्या. माझ्यावर कुणाचीच आणखीन कुठे सजा झाल्याच्या नंतर मला आरोपी करा ना तुम्ही. यातले फालतू धंदे सोडून द्या तुम्ही. जितेंद्र आव्हाड साहेब तुम्ही वंजारी समाजाचे आहेत, पण असं मला वाटतं की तुम्ही असं हे जातीवादाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही वंजारी समाजाचे नाहीतच तुम्ही.
अरे बाबा, त्याच्या फक्त त्याला हे करण्यासाठी त्या बबन गीतेला, बबन गीतेचा मी फिर्यादी मी तीनशे सात तीनशे दोन मध्ये, आणि त्यासाठी तुमच्या पक्षाचा ते हे, तुम्ही त्यासाठी हे करायला लावून तुम्ही त्यासाठी हे करू नका. तुम्ही त्या त्याला ये म्हणावं, पोलीस स्टेशनला ये म्हणावं, हजर होय म्हणा, आणि त्यानंतर जे सीआयडी तपास होईल. सीआयडी तपास कुठं होणार आहे? ह्यांच्या विरोधात सीआयडीचा कुणी बोलत नाही. यासाठी समाज काहीच नाही तिथे, यासाठी नाही, सीआयडी नाही, आणि इथं आपला गुन्हा दाखल आहे परळी शहरला, तरी ते बबन गीते काय येत नाही. मग ते बबन गीते आरोपी मुख्य आहे ना, त्याच्यामुळे येतच नाही ते. आणि मग त्याच्या काहीतरी बोला ना तुम्ही जितेंद्र साहेब, बोला त्याच्या विरोधात त्याच्या काहीतरी. न जर असं आणखी माझ्यावर आरोप केले तर मी इकडे बघा, मी जीव देईल आणि चित्तूवर नाव नाही असं लाईव्ह मध्ये सांगालो की माझ्यावर जर माझ्यावर एवढं बदनामी करायला तुम्ही, मी जीव देईल, त्याचे कारणीभूत तुम्ही असताल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंजारी वगैरे सर्टिफिकेटची मला गरज नाही. मी ओरिजिनल वंजारी आहे, रक्तात वंजाऱ्याचं रक्त आहे. माझे आजोबा वारकरी होते, आमचं घराणं अतिशय धार्मिक होतं आहे. आणि वंजाऱ्यांची ओळख म्हणजे कष्ट, कष्टाचं दुसरं नाव वंजारी. वनात राहणारा म्हणजे वंजारी, वनात राहून उद्योग धंदे करणारा आणि पोट भरणारा म्हणजे वंजारी, डोंगर कपाऱ्यात राहणारा म्हणजे वंजारी. त्याची ओळख, त्याची म्हणजे त्याची जी प्रगतीचा आलेख आहे किंवा त्याचं जे तो कुठनं कुठे आला ह्याचा जर व्यवस्थित अभ्यास केला तर समजा वंजारी खूप मेहनती जात आहे. मुंबई सेंट्रलचा हमाल नव्वद टक्के हमाल वंजारी आहे, कल्याणला नव्वद टक्के हमाल वंजारी आहे, व्ही टी स्टेशनला नऊ. मुंबईच्या प्रमुख रस्त्यांवर बार हिल, ब्रीच कँडी समोर तुम्ही कुठेही लुगडं नेसून किंवा पांढऱ्या कपड्यांमध्ये गांधी टोपी घालून भाजी विकायला बसलेले पूर्वी, आता नाही, आता बदलला काळ. शंभर टक्के वंजारी होते, शंभर टक्के वंजारी. माझी आजीही स्वतः लामिंग्टन रोडवर भाजीची टोपली घेऊन नऊवारी लुगडं साडी घालून घालून पा मांडी घालून भाजी विकायला बसले. अशा कुटुंबातले आम्ही आहोत. आम्हाला हे काय वंजारींचं सर्टिफिकेट आहे? हे वंजाऱ्यांना बदनाम करून टाकलं या गँगने, उभ्या समाजाला बदनाम करून टाकलं, उभ्या सम समाजाला कोणाचा तरी विरोधक म्हणून उभं केलं. वंजारी कोणाचा विरोधकच नाही आहे. आपल्या मेहनतीवरती जगणारा आणि बीडच्या बाजूचे तर भगवान बाबाला मानणारे, भगवान बाबा म्हणजे सगळ्या समाजाला बरोबर घेऊन चालणारे.
हे काय मला सांगतात वंजारी, मला बदनाम करून टाकलंय मी वंजाऱ्यांना. आणि हे असले धमक्यांना घाबरून मी काय माझं बोलणं बिलणं बंद करणार नाही. मी चांगल्या चांगल्या विरुद्ध बोलतो. हा कोण गोट्या पोट्या, याला कोण याला कोण भीक घालते?
आता गोट्या गीतेचा हा व्हिडिओ आत्ताचा आहे की जुना आहे ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र जो व्यक्ती पोलिसांना हवाय तो असे व्हिडिओ काढून व्हायरल करत असेल तर याची चर्चा होणारच. यावर रोहित पवार यांनीही नाराजी व्यक्त केली, तर आव्हाड यांनी याला उत्तरही दिलंय. आता गोट्या गीतेला पोलीस कधी अटक करतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि हा व्हिडिओ कधीचा आहे ते शोधून काढतात का त्याकडेही लक्ष असेल. गोट्या गीतेने आव्हाडांना दिलेली धमकी याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.